मी श्रीमती स्वीटी सुरेश पवार, ग्रामसेवक, टेंभे वर्चे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. बदलत्या हवामानामुळे शेतीचे होणारे नुकसान टाळण्यासाठी आम्ही फायलो वेदर सिस्टीम बसवण्याचा निर्णय घेतला ग्रामपंचायतीने. त्याच्यामुळे काय झालं, त्यांची जी प्रिव्हेंटिव्ह अलर्ट सिस्टीम आहे त्यामुळे शेतकऱ्यांना कधी स्प्रे करायची याची माहिती मिळते आणि त्यामुळे त्यांचेवाले आर्थिक नुकसानही होत नाही, त्यांची परिणामी आर्थिक बचत होते. आमच्या गावात बरेच क्षेत्र आहे ओलिताखालील आहे, त्याच्यामुळे ते बरेच मिश्र पिके घेतली जातात, भाजीपाल्याची पिके घेतली जातात, कांदा, डाळिंबचे क्षेत्र भरपूर आहेत, त्याच्यात फळभाज्या आहेत, टमाटो, बटाटे, वांगे अशी पिके घेतली जातात. त्याच्यामुळे कीटकनाशकांचाही भरपूर त्रास असतो. पण या सिस्टीममुळे आम्ही एकदा त्यांच्याशी चर्चासत्र घेऊन घेतलं आणि त्यांना या सिस्टीमबद्दल त्या ॲपनुसार कशी माहिती मिळते ते ते समजून सांगितलं. त्याचाही फायदा लोकांना झाला. आता त्यांना योग्य वेळी कशी फवारणी करायची त्याची ती सिस्टीम अलर्ट असल्यामुळे त्यांना कळतं आणि शेतकऱ्यांना फायलो टीमचे सहकार्य पण खूप चांगले मिळते. वेळोवेळी जर काही अडचण आली तर त्यांचीवाली सर्व्हिस सिस्टीमही खूप छान आहे. आता सध्या ग्लोबल वॉर्मिंगसाठी अशा प्रकारचे ॲप असणे किंवा असे वेदर सिस्टीम असणे फार गरजेचे आहे. त्याचा फायदा लोकांनी घेतला पाहिजे. या सर्व सिस्टीमचा आमच्या गावातले शेतकरी चांगल्या प्रकारे फायदा घेत आहेत. आमचे सरपंच श्री किरण रमेश वाघ हे स्वतः शेती पदवीधर असल्यामुळे त्यांची अली चांगली सांगड घातली त्यांनी शेतकऱ्यांची या ॲपबरोबर आणि त्याच्यामुळे लोकांना फायदा होतोय. ग्लोबल वॉर्मिंगसाठी किंवा मग हे कार्बन सिस्टीम वगैरे त्याचा या ॲपचा चांगला फायदा लोकांनी करावा असं मी म्हणते. तरी वरचे टेंभे ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने धन्यवाद.
नमस्कार, मी वाघ दत्तात्रय हिम्मत, टेंभे वर्चे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. माझ्याजवळ एकूण 10 एकर क्षेत्र आहे. त्याच्यात द्राक्षे, डाळिंब, शेवगा, कांदा हे मुख्य पिकं मी घेतो. सर्वप्रथम ग्रामपंचायत टेंभे येथील ग्रामसेवक, सरपंच यांचे आभार मानतो की त्यांनी ग्रामपंचायत सर्व गावाच्या वतीने वेदर स्टेशन फायलो ॲप बसून आम्हाला सर्व मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. सर्वात प्रथम माझं द्राक्षे हे मुख्य पीक आहे. त्यानुसार आम्हाला रोगराईचं नियोजन हे फायलो ॲप बसवल्यामुळे आम्हाला वेळोवेळी करता आलं. ते आम्हाला अलर्ट केले गेले की आम्हाला पुढच्या वेळेस कोणता स्प्रे घ्यायचा याचं मार्गदर्शन पण ॲपने आम्हाला केलं. त्या संदर्भात सर्व माहिती अचूक भेटत गेली आणि त्यात आमचा नुकसानीपासून आम्ही वाचलो आणि आम्हाला भरपूर असा फायलो ॲपमुळे फायदा झाला. तसेच सर्व फायलो टीमचे परत ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच, पूर्ण फायलो टीमचे आम्ही आभार मानतो सर्व ग्रामस्थांच्या वतीने की आम्हाला त्यांनी खूप सहकार्य केलं आणि वेळोवेळी मार्गदर्शन पण केलं. धन्यवाद.
नमस्कार, मी किरण रमेश वाघ, मुक्काम पोस्ट टेंभे वर्चे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. मी टेंभे वर्चे गावातील लोकनियुक्त सरपंच तसेच संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर या पदावर कार्यरत आहे आणि काम करतो आहे. माझे शिक्षण कृषी विद्यापीठ दापोली येथून कृषी पदवी घेऊन 2006 सालापासून पूर्ण वेळ शेतीत आहे. तर जसं मी शेतीला सुरुवात केली तर तसेच माझे ज्येष्ठ आणि मार्गदर्शक यांनी मला हवामानाचं महत्त्व पटवून सांगितलं. मी त्यावेळेस शेतीवर आल्यानंतर ॲक्युवेदर ह्या ॲपचा वापर करत होतो. त्याच्यात मला प्रत्येक तासाची ॲक्युरेसी येत होती आणि त्याच्यानुसार मी माझ्या फवारणीचं तसंच कामकाजाचं नियोजन करत होतो. तर त्यावेळेपासून माझी संकल्पना होती का हे जे ॲप मी वापरतो तसेच माझ्या गावातील प्रत्येक शेतकऱ्याला याचा फायदा व्हावा. पण मग जशी मला लोकांनी संधी दिली सरपंच पदाची आणि माझ्या हातून आता ही सेवा घडण्याचा योग फायलो या ॲपच्या माध्यमातून घडत आहे. मी ग्रामपंचायत कार्यालयात फायलो डिव्हाइस बसवलं तर त्या डिव्हाइसच्या माध्यमातून मी गावातल्या प्रत्येक नागरिक तसेच शेतकऱ्याच्या मोबाईलमध्ये ते ॲप डाउनलोड करून त्याला प्रत्येक तासागणिक हवामानाचा अंदाज येत राहतो आणि तो अंदाज घेऊन तो शेतकरी त्याच्या कामकाजाचे तसेच फवारणीचे नियोजन करत असतो. तर फायलोच का? तर फायलो निवडायचं कारण माझे काही जे ज्येष्ठ सहकारी मित्र आहेत, शेतकरी मित्र, त्यांनी पण हे फायलो किंवा अजून त्याच्या तोडीचे जे बाकीचे डिव्हाइस बसवले. पण मग फायलोमधून आम्हाला सर्व्हिस एक चांगली मिळाली आणि ॲक्युरेसीच्या बाबतीत जोडत नाही. बरं, आता प्रश्न पडेल की फायलोच का? तसंच परिसरातील काही शेतकऱ्यांनी स्वतःच हे डिव्हाइस घरी बसवले आणि त्यांनी जे मला सजेस्ट केलं ॲक्युरेसी तसेच सर्व्हिस, तर बाकीच्या डिव्हाइसच्या तुलनेत फायलोची सर्व्हिस चांगली आहे. तर त्याचबरोबर लोकांना पाणी आणि खत व्यवस्थापन करायला पण सोयीचे झाले. तसेच रोग आणि किडीचा ॲक्सेस पण या डिव्हाइसच्या माध्यमातून मिळतो आहे. ते पण माझ्या शेतकरी बांधवांसाठी आर्थिक बचत व्हायला मुख्य कारण ठरू शकते. तसंच सध्याचे वातावरण जे बिघडले तर त्या वातावरणानुसार पोळ कांदा आता लोकांचा तयार होता किंवा कोणाचं कांदा लागवडीचं नियोजन होतं, तर या ॲपच्या माध्यमातून लोकांनी त्यांच्या कामात ॲडजस्टमेंट करून आणि होणारा जे नुकसान आहे ते टाळता आले. धन्यवाद फायलो आणि सर्व टीम.